भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. या आळंदीच्या नगरीमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन माऊलींचाही आशीर्वाद घेतो. आजच्या या आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटीलजी, महेश दादा लांडगे, उमाताई खापरे, प्रदीपजी कंद, राजेशजी पांडे, आपल्या आळंदीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रशांतजी कुऱ्हाडे, रामशेठ गावडे, बबनराव कुऱ्हाडे, सुरेश काका वडगावकर, रोहिदास तापकीर, आचार्य तुषार भोसले, राहुलजी तळकर, सचिनजी पाचुंदे, संजयजी गुंडरे, शरद बुट्टे पाटील, संदीप रासकर, वासुदेवप्पा गोंडरे, रोहित खैरे, संजय रौंधळ, सदाशिव खाडे, प्रिया पवार, वैजयंता उमरगेकर, किरण येळवंडे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आळंदीला आल्यानंतर सर्वात पहिली ओढ ही माऊलींच्या दर्शनाची असते. पण आज एकादशी आहे, गीता जयंती देखील आहे आणि गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी हा निर्णय केला की लोकांना त्रास देऊन आपण दर्शन घेण्यापेक्षा आपल्याला दर्शनाकरता पुन्हा या ठिकाणी येता येईल आणि म्हणून या ठिकाणूनच माऊलींचं दर्शन घेतो आणि माऊलीचं स्वरूप असलेल्या आपल्या सगळ्यांचं देखील दर्शन या ठिकाणी मी घेतो, आपल्या सगळ्यांना नमन करतो. आज माझ्याकरता अतिशय चांगला दिवस आहे की या ठिकाणी मी सुरुवात केली आज दिवसाची, ती पहिली सभा माऊलींच्या जन्मस्थानी घेतली आणि आता या ठिकाणी या आळंदीमध्ये पुन्हा माऊलींच्या सानिध्यात ही सभा या ठिकाणी घेतोय. ही नगरी आपल्या सगळ्यांकरता एक पुण्यनगरी आहे आणि जसं मी सांगितलं की आजचा दिवसही हा गीता जयंतीचा दिवस आहे, ज्या गीतेमध्ये प्रभू श्रीकृष्णांनी आपल्याला सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अशा प्रकारे या ठिकाणी सातत्याने जेव्हा जेव्हा पाप वाढतं त्या त्यावेळी प्रभू श्रीकृष्ण वेगवेगळ्या रूपानं या ठिकाणी जन्म घेत असतात. अशा प्रकारे संपूर्ण जगाला ज्ञान ज्या गीतेच्या माध्यमातून मिळालं त्या भगवद्गीतेच्या चरणी देखील आज मी नतमस्तक होतो. बंधू भगिनींनो, हे शहर तसं छोटं आहे, पण या ठिकाणी देशभरातनं लोक येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात आणि म्हणून हे शहर चांगलं असावं, या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा असाव्यात, या दृष्टीनं ही नगरपालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपण जर विचार केला तर स्वातंत्र्यानंतर 60-65 वर्ष आपल्या देशामध्ये राज्यकर्ते एका विचाराने काम करायचे आणि तो विचार होता की भारत हा गावामध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे भारताचा विकास. हा विचार अगदी बरोबर होता, पण त्याचवेळी 60-65 वर्ष राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारतामध्ये अनेक शहरं देखील आहेत, या शहरामध्ये देखील लोक राहतात आणि त्यांनाही सुखसोयी दिल्या पाहिजेत. विशेषतः अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या गोष्टींकरता लोक गावातनं शहराकडे आले, शहराची लोकसंख्या वाढायला लागली, पण शहरांचं कुठलंही नियोजन झालं नाही. परिणाम असा झाला की शेवटी कुठेतरी राहावं लागतं. मग अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तयार झाले, गटारीचे प्रश्न तयार झाले, गटारीचं पाणी नदी नाल्यांमध्ये जायला लागलं, त्यामुळे जलप्रदूषण झालं, घनकचऱ्याचं व्यवस्थापन न झाल्यामुळे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळायला लागले. एक प्रकारे शहरी जीवनमान हे उंचावण्याच्या ऐवजी खाली खालीच जाताना आपण बघितलं. अतिशय बकाल अशा प्रकारची शहरं आपली तयार झाली. बंधू भगिनींनो, आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या 6.5 कोटी लोक हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक आळंदीसारख्या 400 शहरांमध्ये राहतात. या 400 शहरांमध्ये राहणाऱ्या 6.5 कोटी लोकांना त्या ठिकाणी मूलभूत सोयी देणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून पहिल्यांदा या गोष्टीचा विचार जर कोणाच्या मनात आला असेल तर तो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या डोक्यात आला. मोदीजींनी सत्ता सांभाळल्यानंतर सांगितलं की गावाचा विकास तर महत्त्वाचा आहेच, पण शहरांचाही विकास करावा लागेल, कारण शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता लोक शहरामध्ये जातात. देशाच्या जीडीपीच्या 65% जीडीपी हा शहरात तयार होतो. वस्तू सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, पर्यटनाचं केंद्र, या सगळ्या गोष्टी शहरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकार होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून शहरांचाही विकास केला पाहिजे सांगून 65 वर्षानंतर देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींनी शहरांच्या विकासाची योजना आणली. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत सिटीची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, हर घर जल शहरी योजना, सर्वांकरता घरे शहरी योजना, अशा वेगवेगळ्या योजना आणून त्या योजनांच्या माध्यमातून आपली शहरं चांगली कशी होतील या संदर्भात मोदीजींनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आपण बघा, गेल्या 10 वर्षामध्ये या योजना सुरू झाल्यामुळे हळूहळू आपल्या शहराचं चित्र बदलू लागलं. आज एकट्या महाराष्ट्राला या वेगवेगळ्या शहरांच्या विकासाकरता मोदीजींनी 50,000 कोटी रुपये दिले आणि त्यातनं आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात विकास होतोय. आपल्याला माहिती आहे, 2017ला मी आलो होतो, आणि 17ला देखील आपण सगळ्यांनी माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यावेळी ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे दिली आणि त्याही वेळी आपल्याला माहिती आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपण पिण्याच्या पाण्याची योजना केली, 10 MLD पाणी आपण दिलं, वितरण व्यवस्थेकरता या ठिकाणी आपण अधिकचा निधी दिला. पण आता शहर मोठं झालंय, आता प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी तर द्यायचंच आहे, पण लाखो लोक या शहरामध्ये येतात, त्यांच्याकरताही पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे. आणि म्हणून आता सुधारित पाणी पुरवठ्याचा एक आराखडा या शहराचा आपण तयार केला आहे. 322 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे आणि मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुमच्या आशीर्वादानं या नगरपालिकेत आपला नगराध्यक्ष होणार आहे आणि तो नगराध्यक्ष झाल्या झाल्या या पाणी पुरवठ्याचा 322 कोटी रुपयाचा आराखडा हा या ठिकाणी आपण मंजूर करू आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना पाणी मिळेल. खरं म्हणजे इंद्रायणी नदी सातत्याने ती फेसाळली अशा प्रकारच्या बातम्या येतात. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये इंद्रायणी नदीचं महत्त्व खूप मोठं आहे. या इंद्रायणीच्या तीरावर हजारो हजारो लोक त्या ठिकाणी जातात आणि अतिशय वाईट अनेक वेळा अवस्था असते, एफ्लुएंट त्यात जात असतं, घाण त्यात जात असते आणि म्हणून एक मोठा आराखडा आपण त्याचा देखील तयार केलाय. केवळ आळंदीच नाही तर आसपासच्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, या सगळ्या ठिकाणी STP लावून शुद्ध पाणीच इंद्रायणीत आलं पाहिजे अशा प्रकारचा आराखडा आपण तयार केला. टप्प्याटप्प्याने तो आराखडा आपण लागू केलाय. मला विश्वास आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा आराखडा जेव्हा पूर्णपणे आपण अंमलबजावणीत आणू त्यावेळी आपल्याला निर्मल आणि अविरल अशा प्रकारची वाहणारी इंद्रायणी ही निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल. आज आपण बघा, वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण निधी असेल, नगरोत्थान असेल, जवळपास या ठिकाणी 125 कोटी रुपये आपण दिले आणि सगळे मुख्य रस्ते जे आहेत त्या रस्त्यांचं काम आपण या शहरामध्ये केलं. विजेचे खांब होते त्याकरताही 20 कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले आणि आता तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये देखील जवळपास 200 कोटी रुपये आपण या शहराकरता एक आराखडा तयार केलाय. विशेषतः मंदिर आणि सगळा परिसर जो आहे, आसपासचा जो भाग आहे त्या भागाचं त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि म्हणून हा देखील आराखडा आपण तयार केला आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आळंदीमध्ये येतात.
आज ट्रॅफिकची अवस्था आळंदीमध्ये पुण्यापेक्षा अनेक वेळा आपल्याला वाईट पाहायला मिळते आणि म्हणून या आळंदीमध्ये ट्रॅफिकचं नीट संचलन झालं पाहिजे म्हणून आळंदीला एक बायपास रिंग रोड तयार करायचा, याकरता देखील एक 58 कोटीचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मंजूर केला आहे की ज्या माध्यमातून आपल्याला ही जी वाहतुकीची कोंडी आहे ती कोंडी देखील आपल्याला पूर्ण करता येईल. आणि पुणे आळंदी हा रस्ताही चांगला आपण करतो. उत्तरेकडे जाणाऱ्या रस्त्याला 24 कोटी रुपये दिले आहेत, 5 एकर जागा ST stand करता दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या ST स्टँडच्या तिथेच एक बहुमजली पार्किंगची इमारत देखील आपण तयार करतो. भक्ती निवासासाठी 25 कोटीचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं संतपीठ, या आळंदीमध्ये संतपीठ आपल्याला तयार करायचं आहे, त्याचा 701 कोटीचा आराखडा हा आपण केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. लवकरच केंद्र सरकारकडनं त्याला मान्यता मिळेल आणि एक मोठं संतपीठ या ठिकाणी तयार होईल हा मला विश्वास आहे. इंद्रायणी प्रदूषण नियंत्रणाला 249 कोटी रुपये आपण दिले आहेत आणि नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीला देखील 5 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी देतो. हरिपाठ उद्यान असेल, चौक सुशोभीकरण असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण हातामध्ये घेतल्या आहेत. आणि इथली सातत्याने वाढणारी लोकसंख्या आणि फ्लोटिंग लोकसंख्या पाहता आता 30 खाटाचं जे इथे रुग्णालय होतं त्याला 100 खाटाचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी आपण डेझिग्नेट करतो आणि त्याची निर्मिती आपण करतोय. आणि यासोबत पुढच्या काळामध्ये 100 खाटांचं ट्रॉमा युनिट देखील या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे. नगरपालिकेची शाळा ही 7वी पर्यंत आहे, ती 10वी पर्यंत करण्याचा या ठिकाणी मागणी आहे, त्यालाही आपण मान्यता देऊ. आणि यासोबत वेगवेगळ्या शाळांच्या अपग्रेडेशनवर देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी निधी जो आहे तो यापुढे देखील देत राहणार आहोत. मी आज तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय की आपल्याला खूप विकासाची कामं करायची आहेत. आपली आळंदीसारखी जी शहरं आहेत ही शहरं एक प्रकारे आपल्या राज्याची कथा लोकांना सांगणारी शहरं आहेत, कारण राज्यभरातनं देशभरातनं लोक या ठिकाणी येतात आणि मग ती मंडळी आल्यानंतर इथे जर स्वच्छता दिसली नाही, इथे नीटनेटकेपणा दिसला नाही तर आपल्याबद्दलचं मत त्यांचं काही फार चांगलं राहत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या आळंदीला चांगलं करण्याकरता ज्या ज्या गोष्टी इथले सगळे लोक आम्हाला सांगतात, आमचे संत महंत, आमचे ट्रस्टचे लोक, त्या सगळ्या गोष्टी अतिशय पुढाकाराने आम्ही करतो. इथल्या शिक्षण संस्थांचे लोक आज आचार्य तुषार भोसलेंच्या माध्यमातून मला भेटले, त्यांच्याही काही समस्या आहेत, त्याही समस्या मी समजून घेईल आणि त्याही समस्या सोडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे की आम्ही लोक केवळ भाषण देऊन निघून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे लोक आहोत.
गेल्या वर्षभरापूर्वी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड अशा प्रकारचं सरकार आपल्याला मिळालं, प्रचंड मोठं बहुमत आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि मोठ्या प्रमाणात आपल्या जागा निवडून आल्या. जागा निवडून आल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण या एक ठिकाणी प्रशांतजी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना लखपती दिदी करा. कारण आता मोदीजींनी आपल्याला लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय. गेल्या 1.5 वर्षामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी केलाय. पुढच्या वर्षीपर्यंत 1 कोटी लाडक्या बहिणी लखपती दिदी होणार आहेत. त्यामुळे प्रशांतजी, आता या माझ्या आळंदीतल्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची जबाबदारी तुमच्यावर देऊन जातो. त्यांना लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं काम हे तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. बंधू भगिनींनो, आज आपल्याला कल्पना आहे, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी देत आहे, पण हा निधी योग्य ठिकाणी खर्च व्हायचा असेल तर त्याचं उपकरण हे नगरपालिका आहे. आणि नगरपालिकेमध्ये मोदीजींना मानणारी, आम्हाला मानणारी, आमच्या विचाराची सत्ता जर असली तर हा पैसा योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येईल. त्या ठिकाणी दुसरा कोणी असला तर तो मधल्यामध्ये पैसे मुरवेल, आम्ही त्याला काहीच म्हणू शकणार नाही. पण मला विश्वास आहे प्रशांत सारखा एक तरुण या ठिकाणी उत्तमच काम करेल. पण एखाद वेळेस तो चुकला तर त्याचा कान धरण्याकरता मी आहे, चंद्रकांत दादा आहे, महेश दादा आहेत, पण दुसरा कोणी असला तर त्याला आम्हाला काहीच म्हणता येणार नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी प्रशांतला मजबूत करायचं आहे. या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण विकासाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. या नगरीमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आल्यानंतर एक अत्यंत चांगलं वातावरण मिळालं पाहिजे अशी व्यवस्था उभी करायची आहे. आणि ही व्यवस्था उभी करण्याकरता कमळाचं बटन दाबून प्रशांत कुऱ्हाडे आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना तुम्ही विजयी करा, ही विनंती करण्याकरता मी आलो आहे. मी शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, उद्याचा दिवस तुम्ही कमळाकडे लक्ष ठेवा, पुढचे 5 वर्ष आम्ही तुमच्याकडे लक्ष ठेवू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय साहेब.